नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम येतोय आणि खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पिकांवर येणाऱ्या रोगराईसमोर जावं लागतं. यांच्यासाठी कापसाचे एक महत्त्व पीक आणि कापसाच्या पिकावरती पडणारे एक मोठं रोग म्हणजे की सेंद्रिय बोंडअळी. आणि याच बोंडअळीपासून शेतकऱ्यांचे या शेती पिकाचे नुकसान होऊ नये, त्यांचा बचाव व्हावा यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून पावलं उंचावण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि याच अनुषंगाने सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी आयुक्तालयाला या जे काही कापसाच्या वणाचे बियाणे आहेत या बियाणांना वितरण आणि शेतकऱ्यांना पोहोचवणं आणि त्यांची पेरणी यासाठी एक वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. या वेळापत्रकाच्या अधीन राहून जर कारवाई झाली तर शेतकऱ्यांना या सेंद्रिय बोंडअळीपासून बचाव होऊ शकतो. याच अनुषंगाने कारवाई करावे अशा प्रकारचे निर्देश देऊन हे वेळापत्रक देण्यात आलेले आहे, ज्यामध्ये बीटी कापूस बियाणे पुरवठा करण्यात संबंधात निर्देश दिनांक आलेले आहे. यांच्यामध्ये उत्पादन कंपनी वितरण यांच्यामार्फत एक मे ते दहा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये बियाणांचं वितरण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यांच्यानंतर दहा मे दोन हजार पंचवीस नंतर वितरक ते किरकोळ विक्रेत्यापर्यंत हे बियाणं दिलं जाणार आहे. त्यांच्यानंतर किरकोळ विक्रेत्यापासून शेतकऱ्यांना जी विक्री असणार आहे ती पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर केली जाणार आहे. तर शेतकऱ्यांना प्रत्यक्षात लागवडीचा पेरणी जो कालावधी देण्यात आलेला आहे तो एक जून पासून देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा वेळापत्रक या अनुषंगाने कारवाई करावी या प्रकारचे निर्देश या ठिकाणी आता कृषी विद्यालयाच्या देण्यात आलेले आहे, जेणेकरून हंगामासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या पिकांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये याची काळजी या ठिकाणी घेतली जाणार आहे. वेळापत्रक या ठिकाणी जर कुठेतरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून तर फॉलो केलं तर शेतकऱ्यांना देखील नुकसान होण्यापासून या ठिकाणी बचाव होऊ शकतो. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी व अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.